Usually असं अ, ही प्रथा नसते, पण मला आज अ, आवर्जून बोलायचं आहे. First of all, this is the most unique fashion show, कारण की ब्रँड महाराष्ट्र, ब्रँड मराठा याने मराठी फॅशन वीक आपल्यासाठी जे आज इथे आणलेलं आहे, त्याची अ, त्याचं वेगळेपण तुम्हाला अर्थात माहिती असेलच, पण मला सगळ्यात जास्त आनंद आणि अभिमान या गोष्टीचा वाटतोय की मी आजपर्यंत बऱ्याच डिझायनर्ससाठी वॉक केलेलं आहे, अम, मोठ्या मोठ्या डिझायनर्ससाठी वॉक केलेला आहे वेगवेगळ्या फॅशन शोजमध्ये, पण मी कुठल्याही विणकरासाठी विणकराबरोबर कधीच वॉक केलं नव्हतं. So this is an honour. It's not my honour, it's not our honour as models, this is the honour of the weaver. आणि गोपी स्वतः आज इथे त्यांनी विणलेली साडी, सगळ्या विणलेल्या साड्या आमच्या मार्फत इथे प्रदर्शित करत आहेत. आणि ही साडी जी मी नेसली आहे, या साडीला हँडलूमचा स्टेटचा मोठा अवॉर्ड, म्हणजे मोठं बक्षीसही मिळालं आहे. त्यामुळे मला प्रचंड अभिमान वाटतोय की करवत काठी साडी आज इथे तुम्हा सगळ्यांसमोर अशा पद्धतीने शोकेस करताना ब्रँड मराठाचे खूप मनापासून आभार. विणकरांना तुम्ही फायनली एक डिझायनर लेबल देताय, त्यांची स्वतःची ओळख निर्माण करू देताय आणि आम्हाला थोडासा हातभार लावण्याची संधी मिळते आहे. खूप खूप जोरदार टाळ्या ब्रँड मराठासाठी. रुजुता, तुमच्या संपूर्ण टीमसाठी प्लीज कम. हा पहिला वहिला असा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. रुजुता, तुला काय बोलायचं आहे?
सगळे आधीच इथे आलेत, कारण एक जो आमचा प्रयत्न होता, बरंचसं सोनाली सोनालींनी सांगितलंय की महाराष्ट्रातले जे ग्रासरूटचे विणकर, ग्राला काम करणारे विणकर आहेत, आत्ता जर किती जणांना माहिती आहे की महाराष्ट्रात काही हात म्हणजे फॅब्रिक्स ही महाराष्ट्रात हातमागावर बनतात आणि ती फक्त आपल्याचकडे बनतात. पैठणी, हिमरू, खण, करवतकाठी साडी, कोसा यासारखे जे फॅब्रिक्स आहेत त्यांना आपण जागतिक लेवलवर पुढे नेण्याचा या ब्रँड मराठाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि आज त्यानिमित्तानं सगळे एकत्र आलेत. डिझायनर्स आपल्याबरोबर आहेत, सोनालीसारखे सहृदय अभिनेत्री आपल्याबरोबर आहेत, गोपीचंद निनावेंसारखे हातमागावर काम करणारे आपल्याबरोबर आहेत, कारण त्यांची स्टोरी आपण ऐकलीच. ज्या कलेनं म्हणजे नोकऱ्या गेल्या लोकांच्या कोरोनाच्या काळात, पण ह्या कलेनं त्या सगळ्यांना जिवंत ठेवलंय आणि तीच स्टोरी आज या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. Thank you Sonali, thank you Gopichandji for being part of this.